Hello guys, welcome to my YouTube channel. आज आहे चौदा डिसेंबर आणि आमच्या लग्नाचा दुसरा वाढदिवस आहे. तर आम्ही बाहेर फिरायला जाणार आहोत, पण कुठे जाणार आहे हे आकाशने मला सांगितलं नाही आहे. त्याच्याकडून हे surprise आहे. इथे खूप वेळ झाला आम्ही ओलाची वाट बघतोय, पण काय आली नाही, म्हणून आकाश बोलला आपण ट्रेननेच जाऊया. आकृतीने पण पहिल्यांदाच ट्रेन बघितली आहे आणि आम्ही आता फर्स्ट क्लासचं तिकीट काढून मरीन ड्राईव्हला जाणार आहोत. आता इथे ओला बुक केली आहे भायखळ्यापर्यंत, वाट बघतोय त्याची. तोपर्यंत आकृतीचं वॉकिंग प्रॅक्टिस चालू आहे. इकडे बघ, इकडे बघ आकृती, ऊन किती आहे बाबा.
हाँ वही तो
आवडलं तुला?
इन लोग कोई मेंटेन नहीं करता, इन लोग खाली पैसा खींचने के लिए,
आको आवडलं?
खींचने के लिए. हाँ तो कैसा पब्लिक है
बस पब्लिक का पैसा लूटो. इधर हैदराबाद में है,
अंधेरी में. हाँ विले पार्ले.
आ.
हाँ
हैदराबाद में बहुत जानवर
<laughs> किती खुश होते.
और हैदराबाद सिटी भी.
तर surprise संपलं आहे आणि आम्ही आलो आहोत राणीच्या बागेमध्ये, म्हणजेच वीरमाता जिजाबाई उद्यान आणि प्राणी संग्रहालयमध्ये. काम चालू आहे वाटतं. हम्म, इथे आकाश तिकीट काढायला गेला आहे. मोटू पतलू मधला मोटू आहे हा. सर्वात पहिला पक्ष्यांचा सेक्शन होता, तर आम्ही रंगीबेरंगी पक्षी बघितले.
गोदरेजमध्ये काम करायचो आम्ही.
हा?
फेवरेट तोच आहे तो.
आपण घरी घेऊन जाऊ. राणीबागेत आकृतीने सर्वात पहिला जो प्राणी बघितला तो म्हण ते म्हणजे मांजर, तिची फेवरेट मांजर. सोडू नको तिला, सोडू नको, इकडे आण.
आकृती,
त्याचा काढ ना कासवचा. आता आम्ही कासव बघत.
आता आपण कुठे जातोय? टर्टल अँड टॉर्टॉइज.
बस ती आई आहे.
हा बघ इथे काय करतोय. ए हा बघ, हा बघ, ए हा बघ आकृती, आकृती कासव आहे बघ तो बघ. ए, थांब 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 थांब, इकडे उभा राहतो.
हे बघ, इथं बघा, इथं बघा. हे बघ, इथं इथं पाऊल हे बघ, हे बघ, हे बघ,
ती बघ, ती बघ हात दाखवते.
पप्पा.
बाजूने पक्ष्यांचे आवाज पण खूप छान वाटत होते ऐकायला. आकृती, वाघाला एवढ्या जवळून मी स्वतः पहिल्यांदा पाहिलं आहे, खूपच छान वाटलं. आकृती डिअर आहे, डिअर. हो ए ती बघ कशी दाखवते. ते तुम्ही दाखवते या. दिसलं का नाही? ते तिकडेच बघते पाणी, ते बघ ना तिकडे ते बघ. अगं ते बघ तिकडे, ते बघ त्या साईडला बघ ना यार. अगं मी बघतच नाही तिकडे. भूक लागली आहे म्हणून आम्ही पिझ्झा मागवला एक.
हो बाबा, फोटो काढलास काय? अरे बापरे,
हो हो, हो. कोण बाबू, तोंड बघ कशी करते. ए तू बघ आकृती तिकडे बघ, आकृती तिकडे बघ.
हे बघा सर, फोटो काढ.
बापरे,
पानगोडा आहे का
हे बघ.
मानवी रक्तातील आपलाच पॅक.
जो जोया बेबे बेबे जोया.
तो बघ कसं आहे. ए इव.
अरे मला वाटलं हे खरोखरचे वाटले.
<laughs> कोल्हा बाहेर नाही आला, तो तिकडे लपून बसला होता. कुठे? भालू पण आम्हाला नाही दिसला, शोधला पण नाही दिसला. कोण आहे? आकृती ती बघ कशी बघते. हो, संत्र्यावर बसलीस आकृती? उभी राहा, उभी राहा. बाबा बाबा, काय आलं? आता पँगविनची बारी आहे, पँगविन बघायला आलो आहे.
कोण आहे आकृती?
अरे मोठं आहे. हे लोक आपल्याकडे बघत असणार.
ते लोक बोलत नाही, लोक कामाला बसले.
एक जाऊन कोपऱ्यात बसलाय. अरे यांच्यासाठी एसी बीसी लागतं रिअली? ए
मला काय माहिती तो बघ. आ
यासाठी एसी वगैरे लागतं का? अरे यांच्यासाठी एसी वगैरे लागतं का? एसी.
चालतंय. ए तो कसं चालतोय आकृती, ते कसे चालायला लागले. झालं बघून तिचं, आता चालली. आकृती किती तुरु तुरु पळते, कशी धावते बघा. हे आकाशने काय मागवलं होतं पोटॅटो स्प्रिंगल, मला नाही आवडलं एवढं. आकृती बघते पण तिला नाही दिले. आम्ही अंधेरीला पोहोचलो आहोत. खूप भूक लागली होती म्हणून आम्ही हॉटेलमध्ये गेलो आहोत जेवायला. तर आम्ही घरी पोहोचलो आहोत आणि आकृती फुग्यांसोबत खेळते. cake कटिंग बाकी आहे, म्हणजे अजून एक surprise.
ताई फोडा.
तर cake वगैरे सर्व आकाशने ऑलरेडी डिसाईड केलेलं होतं आणि मला हे सर्व काहीच माहिती नव्हतं. खूपच छान cake आहे. एवढं छान surprise दिल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आजचा पूर्ण दिवसच खूप छान गेला. तुम्हाला vlog आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.